आता कोणाला फोन लावू? रवींद्राला फोन लावतो राव. हॅलो, कुठं आहे रवींद्र? हॅलो रवींद्र.
हा, बोल ना भाऊ.
ऐक ना, मला एक थोडंसं आहे ना, उद्या हॉस्पिटलचं काम होतं रे. मला एक थोडंसं पस्तीस हजारांची गरज होती. होईल का रे तुझ्याकडनं ॲडजस्ट?
किती, पस्तीस हजार का?
हो, पस्तीस हजार रुपये हवे. पस्तीस हजार रुपये हवे.
बरं बरं, पस्तीसमध्ये भागेल का अजून पाहिजे?
नाही, पस्तीस ठीक आहे भाऊ. पस्तीस मध्ये माझं सगळं ओके होऊन जाईल. पस्तीस मध्ये माझं सगळं ओके होऊन जाईल. तेवढं एक फक्त मला पस्तीस पाहिजेच भाऊ.
ठीक.
उद्याचं थोडं हॉस्पिटलचं काम आहे. थोडंसं एक बारा एक वाजेपर्यंत लागेल मला.
बरं बरं. ठीक आहे, उद्या ये आणि घेऊन जाय बरं.
हो, चालेल, ठीक ठीक भाऊ. हो. देवासारखा भाऊ आहे भाऊ. टायमिंगवर झालं.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया.
A few moments.
ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही. कृपया नंतर प्रयत्न करा.
हॅलो. अं, रवी भाऊ, तुम्ही पैसे देतो म्हणले ते बारा वाजले.
कसले पैसे रे?
हा, तुम्ही म्हणले ते ना देतो म्हणून.
अरे कसले पैसे? कशाला सारखं सारखं फोन करतो रे? तुझ्यामुळे फार मोबाईल स्विच ऑफ करून ठेवायची वेळ आली. माझ्याकडे काही पैसे वगैरे नाही, फोन नको करू परत.
नको नको मना गुंतू माया जाळी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?